चला तर आज आपण बनवूया मुलांच्या आवडीचा पदार्थ, तो म्हणजे दाबेली. ती कशी बनवायची ती बघून घेऊया. आता आपण गोड चटणी करून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. 5-7 खजूर घेतलेले आहेत आपण, छोटीशी चिंच घेतली, ते आपण आता पाण्यात उकळायचं आहे. आपले साहित्य शिजून झालेलं आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये घालूया. त्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालायचं आहे, 1 चमचा लाल तिखट घालूया आणि मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे बघा, छान किती पेस्ट दिसते ते. आता आपण हे पातेल्यामध्ये टाकून ते गरम करून घेऊया, म्हणजे आपलं मिश्रण हे जाडसर होतं. शेंगदाणे भाजून घेऊन त्याची डाळी करून घ्यायचे आहेत. त्यानंतर तेलात लाल तिखट टाकून शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आहेत. आपले आता शेंगदाणे फ्राय झालेले आहेत, ते काढून घेऊया. त्याच कढईत आपण भाजी करून घ्यायची. बटाटे शिजवून घेतलेले आहे कुकरमध्ये. ते बटाटे आता मॅश करायचे आहेत, त्यामुळे आपली पेस्ट छान होईल. तुम्ही किसणीने सुद्धा बटाटे किसू शकताय, पण मी पुरणपात्र घेतलेलं आहे, त्यात मी बटाटा मॅश करते, त्यामुळे लगेच पटकन होतोय. आता आपला बटाटा किसून झालेला आहे. आता आपण भाजीची तयारी करूया. आपण मगाशी फ्राय केलेल्या शेंगदाण्याच्या कढईतच आपण भाजी तयार करत आहोत. गरम मसाला 1 चमचा, लाल शिमला पावडर 1-2 चमचे घालायचे आहे तुमच्या आवडीनुसार. तो थोडा मसाला भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. नंतर आपण मॅश केलेला बटाटा आपण त्यात घालणार आहोत. मीठ परतानाच घालायचं, म्हणजे ते छान त्यामध्ये मिक्स होतं. अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे. आता आपण दाबेलीसाठी पाव भाजून घेऊया. आपण पाव हे तुपात भाजलेले आहेत, क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. चला तर आता आपण दाबेली बनवूया. दाबेलीसाठी लागणारे साहित्य पहिल्यांदा घेऊया. प्रथम आपण पावाला हिरवी चटणी लावून घेऊया. त्यानंतर लावायचे आहे गोड चटणी. गोड चटणीनंतर भाजी घालायची त्यामध्ये आणि नंतर आपण शेवटी त्यामध्ये डाळिंबाचे दाणे घालायचे, त्यामुळे टेस्ट छान लागते.
आता त्यामध्ये फ्राय केलेले शेंगदाणे घालूया. बघू शकता आपली दाबेली किती छान सुंदर दिसत आहे. पावाच्या साईडला आपण थोडी गोड चटणी लावायची आणि ती चटणी शेवला लावून घ्यायची, त्यामुळे आपले पाव सुंदर दिसत आहे. बघू शकताय तुम्ही. आता आपली दाबेली खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला ही दाबेली कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.